परमार्थाचा भाव तयार होण्यासाठी आपल्याला जे नाम दिलेले आहे तो नामाचा भाव ज्यावेळेला आपण ध्यानाला बसू त्यावेळेला नामाचा भाव तयार होतो आणि नामाचा भाव तयार झाल्यानंतर मग साधकाला जो अनुभव येतो त्या अनुभवातून माणूस व्यासपीठावरून बोलायला शिकतो. अनुभव हा अनुभवजन्य ज्ञान आहे. मग अनुभव प्रत्येकाला यायला पाहिजे. तुका म्हणे येथे अनुभव प्रमाण, शब्दांचे गौरव कामा नये. काय सांगितलं तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे येथे अनुभव प्रमाण. अनुभवच आपल्याला जे प्रमाण संतांनी लिहिल्यात त्या प्रमाणाच्या सारखाच आपला अनुभव यायला पाहिजे. संतांनी लिहिलं आहे, संत ज्या वाटेवर चालल्यात, ज्या मार्गामध्ये चालल्यात त्या मार्गामध्ये आपण आहोत की नाही आहोत याचा आपल्याला पारख स्वतःला करायची आहे. आणि ती पारख करताना आपल्याला तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण. तुकाराम महाराज सांगितले की आपल्याला संतांच्या सारखं व्हावं लागेल. संतांसारखे झालं तरच आपल्याला संतांचं ज्ञान सांगता येतं. म्हणून आपल्याकडे गळ्यात माल घाला, मटण मच्छी बंद करा, ध्यान करा, तीर्थाला जा, हे कशाला सांगतात? कारण आपल्याला ज्या पथावरून संत चालले, ज्या आत्मपथावरून संत चालले त्या आत्मपथाची वाट आपल्याला मिळायला पाहिजे. आणि त्या पथाच्या वाटेवर जर आपण अंतर्भूत झालो, अंतरंगाशी एकरूप झालो तर आपल्याला ही संतांची प्रमाणं कळतील. आणि आपण ध्यान केलाच नाही तर संतांचा एकही वाक्य आपल्याला संतांच्या मताप्रमाणे सांगता येणार नाही. बाह्य अंगाने भरपूर लोक सांगतात पण त्याचा आपल्याला अजिबात फायदा होणार नाही. पण संतांनी ते कष्ट घेतले, अंतरंगामध्ये गेले, आत्मपथावर चालले, आत्मबोधावर आरूढ झाले, गुरुवचनावर आरूढ झाले आणि त्यांचा अंतःकरण अष्टसात्विक भाव द्रवले आणि त्यांचा अंतःकरण आत हरी बाहेर हरी, हरीने मध्ये व्यापिले. आत पण हरी आहे, बाहेर पण हरी आहे आणि आतल्या हरी बाहेरच्या हरीशी एकरूप झाला. आणि म्हणून त्यांच्या मुखातून निघाले तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो कळतो सगळ्यांना पण हा कळत नाही. हा म्हणजे आपला अंतरीचा अंतरात्मा. तो हा विठ्ठल बरवा. बघा वारकरी लोक जोरजोरात ओरडतात, तो हा विठ्ठल बरवा, तो हा पण तो कळतो, तो पंढरीचा पांडुरंग कळतो गेला की तिथे, कारण चर्मदृष्टी आहे. पण ज्ञानदृष्टीसाठी हा हा कळायला पाहिजे. आणि हा कळण्यासाठी आपल्याला हा म्हणजे जवळ आलो आपण, हा म्हणजे कुठला? तो हा म्हणजे हा पहिल्यांदा पकडला आपण. याला जर पकडला, हातचा पकडला तरच आपल्याला गणित सुटणार आहे. आपण हातचाच जर पकडला नाही, हातचा जो अंतरीचा अंतरात्मा आहे तो कळाला नाही तर पुढं आपल्याला मार्ग मिळत नाही. कारण एक जीवात्मा, एक शिवात्मा, एक सर्वात्मा आणि एक विश्वात्मा. जीवाला चालवतो तो जीवात्मा आणि जीवाचं शिवाचे ऐक्य करून देतो सद्गुरू. आणि जीव शिव एकरूप झाल्यानंतर मग सर्वात्मा सगळीकडे आपल्याला परमात्मा दिसायला लागतो. प्रत्येक वस्तूमध्ये परमात्मा तत्व आहे असा आपल्याला अनुभवाला येतो. आणि सर्वा चालवी सर्वात्मा म्हणजे सगळ्यांना तोच चालवतो. आणि विश्वा चालवी विश्वात्मा आणि संपूर्ण विश्वाला चालवणारा तो एकच परमात्मा आहे. पाहता सृष्टीचे मूळ काय, पाहता सृष्टीची रचना ते एकाच्याने चालेना. सृष्टीची रचना अशी आहे की एकाच्याने चालत नाही. एकच चालवी नाना देह धरुनी, एकच आहे पण नाना देह धरून चालवतो. पाहता सृष्टीची रचना तेथे एकाच्याने चालेना, रामदास स्वामी सांगतात, पण एकच चालवी नाना देह धरून, एकच सगळ्यांना तुम्हाला आम्हाला चालवणारा एकच परमात्मा आहे. आणि एकालाच आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे, एकाशीच एकरूप व्हायचं. म्हणून एकांताचे सुख देई मज देवा, एकांतामध्ये जायला पाहिजे आपण. एकांतामध्ये सुख आहे आणि ते सुख आपल्याला मिळालं तर मग आपण पंढरीला गेल्यासारखं वाटतं आपल्याला. आणि पंढरीच्या पांडुरंगाला भेटल्यानंतर म्हणजे आतल्या पांडुरंगाला भेटल्यानंतर मग आपल्याला बोलण्याची जी लकब येते, बोलण्याची संतांच्या वचनातून जी बोलण्याची आपल्याला प्रज्ञा जागृत होते आपली. आणि प्रज्ञा जागृत झाल्यानंतर मग आपली भाषाशैली, बोलण्याची पद्धत आणि ते आत्मतत्व आपल्या अंतःकरणामध्ये बोलता बोलता प्रगट होते. आता आपले हरिभक्तपरायण मल्हारी भावार्थी महाराज उत्तम प्रकारे बोलले. याच्यानंतर आता आपण थोडं मागे जाऊया. बघा काय सांगतात तिथे की आपण 18व्या श्लोकामध्ये काल आपल्या हरिभक्तपरायण प्रमिलाताई यांनी सांगितलं आणि मी ते रिपीट करतो बरं का. इथं काय सांगितलं बघा की कर्माचा काहीतरी परिणाम होतच होतच असतो आणि तो परिणामही टिकत नसतो. म्हणून विवेकी पुरुषाने ऐहिक सुखाप्रमाणेच ब्रह्मलोकापर्यंतच्या अदृश्य सुखालाही अमंगल आणि नश्वर समजावे. भगवंत सांगतो उद्धवाला, बघ उद्धवा, कर्माचा काहीतरी परिणाम होतच असतो, पण इथं तर त्याने सांगितलं आहे की इहलोकापासून परलोकापर्यंत, ब्रह्मलोकापर्यंत जे जे काय आपल्याला दिसतं त्या सगळ्यांचा नाश होणार आहे.
मग आता सांगा मला, ह्या सगळ्यांचा जर नाश होणार आहे, मग आपण जर सगळ्यांचा आपल्या सगळ्यांचा नाश होणार आहे, मग जे नाश होत नाही ते काय आहे? तर ते परब्रह्म तत्व आहे. आणि त्या तत्वाशी एकरूप होणं, त्या तत्वामध्ये जाऊन भजन करणं म्हणजे काय आहे? म्हणजे आपल्याला 100% आपल्याला मोक्ष आहे. आणि म्हणून इथं काय लिहिलं आहे, करुणी कर्माचे साधन पाविजे लोक जोन तो नश्वर जाणं. कर्म आपण किती पण केले तरी ह्या लोकामध्ये, ज्या लोकामध्ये आपण आहोत तो लोकच नश्वर होणार आहे, कारण आपण मृत्यू लोकामध्ये आहोत. आणि मृत्यू लोकामध्ये प्रत्येकाला मृत्यू येतो. आधी करुणी ब्रह्मसदन नश्वरत्वे जाण अमंगळ. आणि खरंच सांगतो उद्धवा तुला की ह्या मृत्यू लोकापासून ब्रह्मलोकापर्यंत जे जे काय दिसतं आपल्याला त्याचा एक दिवशी नाश होणार आहे. जे ते लोकीचे सुख गहन ते विख राखिले जैसे अन्न, आता गोड परिपाके मरण तेवी अधपतन स्वर्गस्था. जे ते लोकीचे सुख गहन, आपल्याला वाटतं हे सुख गहन आहे या लोकीचं, विखे राखिले जैसे अन्न, त्या अन्न विषामध्ये अन्नामध्ये विष घातल्यासारखं आहे ते. म्हणून विषय विषयाचा परिपाडू गोड परमार्थ वाटे कडू, लिहिलं की नाही? विषय आपल्याला विषासारखे आहेत. आणि हा विष आहे ना, हे विष ताई सांगतात बघा नेहमी, विष माणसाला एकदाच मारतो, पण हे विषयरूपी विष आहेत ना, हे माणसाला परत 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 जन्माला घालतात. एकदा मेल्याने सुटेना जन्मोजन्मी यातना, आपणास मारी वाचविना आत्महत्यारा. रामदास स्वामी सांगतात आपल्याला मारतो, आपल्या आपल्या हातानेच आपला आत्मघात करतो. तो विषयांच्या नादी लागला तो काय, तो सभेची बुडाला. संपूर्ण माणसाला काय करतात तर लोलंगता एवढे दुःख अनेक नाही. विषय माणसाला लोटांगण घालायला लावतात. काही मिळालं नाही तरी चालेल, पण विषय हे असे असतात की ते भोगल्याविना माणसाला चैनच पडत नाही. आणि म्हणून विषय विषासारखा आहे सांगितले. आणि म्हणून साधू दिसती निराळे ते स्वरूपी मिळाले. साधू निराळे दिसतात पण ते स्वरूपाशी एकरूप झालेले असतात आणि म्हणून त्यांना विषयामध्ये एवढी ते रममाण होत नाही. जे लोकीचे सुख गहन ते विखे राखिले जैसे अन्न. जसं अन्नामध्ये विष घातल्यासारखं आहे, या लोकाचं सुख आहे ना, हे लोकापासून ब्रह्मलोकापर्यंत जे सुख आहे ते विषासारखे सांगतात. भगवंत उद्धवाला सांगतात, हे लोकापासून जे ब्रह्मलोकापर्यंत जे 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 सुख दिसतो ते सगळे विषासारखे आहे. खाता गोड परिपाके मरण तेवी अधपतन स्वर्गस्था. जसं ते विषा अन्नामध्ये घातलेला विष आपल्याला कळत नाही, खाल्ला की लगेच मरण येतो.
तसं एखाद्याने त्या ब्रह्मलोकाची इच्छा केली, स्वर्गलोकाची इच्छा केली, तर ते अधपतन स्वर्गस्था. स्वर्गाला जाणं हे पण काय आहे? अधपतन आहे. लिहिले काय, तया पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे, मग सभेची येती माघारे मृत्यूलोकी. ज्ञानोबारायांनी सांगितले की पुण्य संपला, इंद्रपण खाली होतो सांगितले. सभेची येती माघारी मृत्यू, मग वेश्या भोगे कवडा वेचे, मग दारीही न चेपू सके. तसे लाजीरवाणी दीक्षितांचे काय सांगू? तर शिल्लक संपली का जशी वेश्या आहे आपल्या दरवाजाला हात लावून देत नाही, तसं आपली शिल्लक संपली तर आपल्याला ताबडतोब काय अधपतन सांगितले. म्हणजे अधपतन म्हणजे काय की आपण अधोगतीला म्हणजे खालच्या जन्माला जातो. आणि एकदा खालच्या जन्माला गेलो की लक्ष 84ला आपण प्रत्येक जीव लटकतो. मग तिथून निघण्यासाठी परत मार्ग नाही. मग तेवढ्या वेळेला आपल्याला एका एका योनी कोटी कोटी फेरा, कुत्र्याच्या जन्माला तर कोटी वेळेला जन्माला यावं लागेल. आणि म्हणून हा संसार हा खूप दुस्तर आहे. समजून घेतला तर आहे याच जन्मात, याच देही याच डोला, पाहीन माझ्या मुक्तीचा सोहळा. तुकोबारायांनी जिद्द पकडली, आपण पण तशीच जिद्द पकडायला पाहिजे. प्रत्येकाने जिद्दीने चाललं पाहिजे, कारण हा संसार आहे ना, हा दुःखमुळे. आणि म्हणून संसार दुःखमुळे लागते दुःखाचे इंगळ सांगितले. दुःखाचे इंगळ आहेत. प्रत्येक विष हा कसा आहे? विषय हा इंगळाप्रमाणे. जैसा देखील हा लोक येथ, तैसाची स्वर्गभोग तेथ. म्हणजे इथल्या लोकातलं जे सुख आहे तेच स्वर्गामध्ये आहे. म्हणजे इथल्या नाथांनी एका ठिकाणी काल सांगितलं मागच्या याच्या अध्यायामध्ये, इथला जो डुक्कर आहे ना, तो चिखलामध्ये राहून जो सुख घेतो ना, तो स्वर्गामध्ये सांगतात. म्हणून स्वर्ग नरक या ना वाटा चोराची या माऊलीने सांगितले. स्वर्ग नाही ना नरक नाही. जे इथं आपल्याला आहे ना, इथं जे सुख आहे आपल्याला, इथं जे विषयांमध्ये सुख आहे तेच कशामध्ये आहे, तर ते स्वर्गलोकामध्ये आहे. आणि म्हणून त्यांना तुच्छ समजलं आहे. भगवान माऊली पण सांगतात आणि नाथराय पण सांगतात की स्वर्गीचे, म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा, नारायण नामे होऊ जीवन मुक्त. आम्ही नारायणाच्या नामातूनच आम्ही मुक्त होणार आहोत. स्वर्गातले अमर ते पण इच्छा करतात, देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा, नारायणे नामे होऊ जीवन मुक्त, कीर्तनी अनंते गाऊ गीते, नारायणे नामे होऊ जीवनमुक्त. प्रत्येकाला नारायणाच्या नामातूनच मुक्ती आहे. म्हणून त्याने लिहिले तया पुण्याची पावटी सरे. इंद्र आपण स्वर्गलोकामध्ये गेलो तरी पण आपला तिथला पुण्य संपला की खाली यावं लागेल. आणि ते स्वर्गीचे अमर इच्छितात. कशासाठी? मृत्यू लोकामध्ये जन्म जर घेतला आम्ही तर आम्हाला अखंड भगवंताचं नामचिंतन करून, आम्हाला नामचिंतन करून नामाचं कीर्तन बरं का, कीर्तनाचे नटनाट्ये नाशिले व्यवसाय प्रायचित्ताचे. नामच नाही पापाचे ऐसे केले. पापाचा लेश उरत नाही आपल्याकडे, पण ते भजन यायला पाहिजे आपल्याला. काय सांगितलंय? भजन आपल्याला जमलं पाहिजे. कीर्तनाचे नटनाट्ये नाशिले व्यवसाय प्रायचित्ताचे. ते नामच नाही पापाचे ऐसे केले. नामच राहत नाही पापाचा. मग जर पापाचा नामच तुमच्याकडे राहत नाही तर तुम्ही जाल का स्वर्गलोकाला, मृत्यूलोकाला? याल का तुम्ही मृत्यूलोकाला? नाही. आपण वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिली जे ऋषी साच भावार्थावया. झाडू संतांचे मार्ग आड आणि सगळे लोक आडमार्गाला चालले आहेत, पण संतांच्या मार्गाला कोणी येत नाही. खाऊन पिऊन आपल्याला परमार्थ असं होतं का कधी परमार्थ? हां, होतं परमार्थ असं खाऊन पिऊन. आणि म्हणून आपल्याला माल घालायला लावतात. माल का घालावी? मटण मच्छी का सोडावं? कारण आपल्याला अंतःकरण शुद्ध नसेल तर हे ज्ञान कोणालाच प्राप्त होणार नाही. लोकांना वाटतं आपल्याला सगळे विषय भोगून आपल्याला भगवंताकडे जाता येईल. असं भगवंताकडे जाता येत नाही. एवढी भक्ती सोपी नाही. भक्ती इथंच तुमची आहे, तुमची इथंच परीक्षा आहे की ज्याने तुळशी माल घातली, तुळशी माल गळा गोपीचंद टिळा आणि हृदय कलवला वैष्णवांचा. वैष्णव पंथात या, सगळं काही तुम्हाला मिळेल. फक्त कीर्तनाचे नाही, कीर्तन करत जा. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. बघा, तुमचं संपूर्ण शरीर हरिरूप होतो. आणि ते कीर्तन जमलं पाहिजे. आणि त्या कीर्तनासाठी इथं काय केलं आहे? वैराग्य आलं पाहिजे तुम्हाला. वैराग्यासाठी हा आपल्याला जो 18वा जो आपल्याला श्लोक 19व्या अध्यायामध्ये आणि 18वा श्लोक नाथ महाराजांनी आपल्याला इथे त्याचा उल्लेख केलेला आहे, विवेचन दिलेलं आहे की आपल्याला वैराग्य आलं पाहिजे. वैराग्यापरते ज्ञानास तगणेच नाही, वैराग्य नाही तर ज्ञान नाही. आणि वैराग्य पाहिजे. आणि वैराग्यासाठी आपल्याला सगळ्या ओव्या नाथांनी आपल्याला दिलेल्या आहेत. आता पुढे लिहितात, जैसा देखील हा लोक येथ तैसाची स्वर्ग भोगत येतो. बघा, स्वर्गाच्या भोगामध्ये आणि ह्या मृत्यूलोकाच्या भोगामध्ये कुठल्याही प्रकारची तफावत नाही, तेच इथं. आणि म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोक, या मृत्यूलोकामध्ये येऊनच आपल्याला भगवंताची प्राप्ती आहे. स्वर्गलोकामध्ये जाऊन भगवंताची प्राप्ती होणार नाही. नारायणी नामे होऊ जीवन मुक्त. बघा, नारायणाचा भजन करूनच आपल्याला मुक्त होता येतो, अन्यथा कोणत्याही कारणाने मुक्त होता येत नाही. काळे पांढरे दोन्ही सुनी जेवी सम अपवित्रपणी, तेवी इह परलोक दोन्ही नश्वरपणी समान. काय लिहिलंय? एक काळा कुत्रा आणि पांढरा कुत्रा आहे बरं का, व दोन्ही कोण पवित्रच आहेत. आमचे बाबा आम्हाला सांगायचे, लोखंडाची बेडी घातली काय आणि सोन्याची बेडी घातली काय, बेडीच आहे ना. एखाद्याने लोखंडाची बेडी घातली आणि एखाद्याने सोन्याची बेडी घातली, पण दोन्हीकडं बेडीच आहे. मग आता बेडी काय करते? बांधण्याचं काम करतं. तसं त्यांनी सांगितलं आहे की काळे पांढरे दोन्ही सुनी जेवी समा अपवित्रपणे, तेवी यह परलोक दोन्ही नश्वरपणी समान. आणि यहलोक आणि परलोक जे आहे ते काय आहे? मृत्यूलोक आणि स्वर्गलोक हे दोन्ही एकसारखेच आहेत आणि यांचा नाश होणार आहे. नश्वरपणी समान म्हणजे दोन्ही लोकांचा नाश होणार आहे. यहमुत्रा भोगासक्ती यावरी धरावी विरक्ती, या नाव वैराग्य स्थिती जाण निश्चिती उद्धवा. म्हणून दोन्ही ठिकाणच्या भोगावरील आसक्ती. काय सांगितलंय? भोगावर आसक्ती पाहिजे. आसक्ती आहे तो जाबी सकते आहे ना, पण आसक्ती सोडत नाही. कोणाला खाण्याची आसक्ती, कोणाला पिण्याची आसक्ती, कोणाला खेळण्याची आसक्ती, कोणाला नुसता पैसाच कमवायची आसक्ती. शेवटपर्यंत पैसाच कमवत राहतो. पेट्या भरल्यात तरी पैसा कमवतो माणूस. आणि शेवटीला आपल्या मागे काय येतो? पैसा येतो का? धन येतो का? दौलत येतो का? काही येत नाही. भाग्य तो नव्हे धनपुत्र दारा, निकट सहवास संतांची या. भाग्य तो नव्हे धनपुत्र दारा. काय सांगितलंय? माझ्याकडे धन आहे, माझी पत्नी चांगली आहे, माझा मुलगा चांगला आहे, हे भाग्य नाही सांगितलंय. मग भाग्य कशाला सांगितलंय? निकट सहवास संतांची या, संतांची संगतच तुम्हाला या लोकातून परलोकामध्ये घेऊन जाऊ शकतो. मागील <clears throat> म्हणजे विरक्ती पाहिजे. काय सांगितलंय की यावरी धरा विरक्ती, या नाव वैराग्य स्थिती जाण निश्चिती. मग उद्धवा विरक्ती येण्यासाठी काहीतरी कर. विरक्तीशिवाय आपल्याला पुढं आपल्याला पाऊलवाट मिळत नाही. आता काय लोक खाणारे पिणारे, त्यांना विरक्ती कसली येतो? त्यांचे ते विषयाधीन आहेत. मग त्यांना परलोकाची प्राप्ती होईल का? म्हणून हे लोक साधण्यासाठी जाणत्याची संगत धरणे.
पण परलोक साधण्यासाठी सद्गुरू पाहिजे. इहलोक साधण्यासाठी जाणत्याची संगत धरणे. हे लोकांमध्ये आपल्याला जर हे लोक आपल्याला साध्य करायचं असेल तर कोणी जो बिझनेसमॅन आहे, कोणी नोकरीवाला आहे, त्यांच्या संगतीत आपण जायला पाहिजे. पण परलोक साधण्यासाठी सद्गुरू पाहिजे. काय पाहिजे? जाणतेने ऐसेने करावे, सार ते घ्यावे, असार ते जाणून ते जावे. जाणत्याने असं करू नका म्हणतो संत रामदास सांगतात, जाणत्याने ऐसेने करावे, सार ते घ्यावे, असार ते जाणून ते जावे. वमन जैसे. बघा, एकदा उलटी केली का आपण परत घेतो का? आपण प्रत्यक्ष मनुष्य आहोत. आपण जाणतेने ऐसे करावे, सार ते घ्यावे. एकदा विषय टाकले ते परत आपण घ्यायला नाही पाहिजे. एकदा जी वस्तू टाकली ते परत आपण तिच्या मागे लागलो नाही पाहिजे. सार ते घ्यावे, असार ते जाणून ते जावे. आपल्याला जाणून बुजून टाकायला गेला सार. जाणत्याने ऐसे न करावे, सार ते घ्यावे, असार ते जाणून ते जावे. वमन जैसे ते वमन करी प्राशन, ते स्वानाचे लक्षण. तेथे सुचिस्मंत ब्राह्मण काय करी? संत रामदास स्वामी सांगतात. मग एखाद्या माणसाने विषय टाकले ना परत घेतले तर त्याला सद्गुरू काय करायला पाहिजे? एकदा टाकलेले विषय परत नाही आला पाहिजे. जाणता भेटले आपल्याला सद्गुरू, म्हणून विषय आपल्याला काय करायला पाहिजे? विषयांचा त्याग करायला पाहिजे. दगडाच्या खपल्या काढल्या त्या पुन्हा नाही जडल्या. एकदा दगडाची खपली काढली ना देव बनवला, त्या परत चिपकतात का बघा. परंतु मनुष्याचे अवगुण गेले तरी परत ते चिपकतात माणसाला. मनुष्याचे अवगुण झडे ना. दगडाच्या खपल्या काढल्या त्या पुन्हा नाही जडल्या. एकदा का गणपती बनवला, एकदा का बजरंगबली बनवला, एकदा का भगवान शंकर बनवला, कृष्ण परमात्मा बनवला दगडाचा, आणि परत त्या काढलेल्या खपल्या चिटकतात का बघा. पण माणसांचे अवगुण गेले तरी परत परत माणूस देव झाला तरी परत ते विषय येऊन चिटकतात. मग एवढे विषय कठीण आहेत. म्हणून विषय जनित जे जे सुख तेथेच आहे परम दुःख, तेथेच परम दुःख आहे, दुसरा दुःख नाही माणसाला. मागील तुझी प्रश्नस्थिती पुशिली होती माझी भक्ती, ते मी सांगेन तुझं प्रती यथानुगती निजबोधे. आता मी तुला निजबोधे म्हणजे निजबोधावर आरूढ होऊन तुला मी मागे जे काय तुला भक्ती सांगितली होती ती तुला मी आता सांगणार आहे. आता हे जे आता मी तुम्हाला जे काही सांगितलं वैराग्यावर, जे काही तुम्हाला निरूपण दिलं ते निरूपण प्रत्यक्ष आपण याची अनुभूती घ्यायला पाहिजे. प्रत्येकाने आपल्याला जे काही संकट आपल्याला येतात, प्रत्येकाला जे काय आपल्याला जे काही भोग आपल्या प्रारब्धामध्ये आहेत ते प्रत्येकाला येतात. कारण त्याने सरळ सरळ रामदास स्वामींनी लिहिले की पापाकरिता दारिद्र्य प्राप्त, दारिद्र्य होय पाप संचित, ऐसे होत जातो क्षणोक्षणा. पापाकरिता दारिद्र्य प्राप्त, दारिद्र्य आले म्हणजे आपल्याला पाप आपल्याकडनं काहीतरी झालेलं आहे. त्या खुणा दिल्यात रामदास स्वामींनी, पापाकरिता दारिद्र्य प्राप्त.
दारिद्र्य आलंय म्हणजे आपल्याकडनं पाप झालेलं आहे. आणि दारिद्र्य होय पाप संचित, म्हणजे दारिद्र्य आलं म्हणजे आपल्याकडनं काहीतरी पाप झालेलं आहे. ऐसे होत जातो क्षणा क्षणा, असं प्रत्येक क्षणाला माणसाकडनं पाप होतो म्हणून दारिद्र्य येतो. प्रत्येक क्षणाला माणूस डोळ्याने बघलं की पाप होतो, तोंडाने बोलला की पाप होतो. मग आता आपण काय करावं तर कमी बोलायचं आपण, म्हणजे जेवढं जेवढं आपल्याला कमी बोलता येईल तेवढं कमी बोला. उगाचच इकडच्या तिकडच्या बडबड करण्यापेक्षा आपल्या आत्मचर्चा वाढवा. कारण आत्मचर्चा वाढल्या तुमच्या की तुम्ही आत्मज्ञानाला काय करता, आत्मज्ञानाला प्रवृत्त होता तुम्ही. आणि जर आपण घरातल्या इकडल्या तिकडच्या गप्पा गोष्टी मारत बसलो तर मग त्याच्याने आपला वेळ निघून जातो. आणि इथं लिहिले, रिकामा अर्ध घडी राहू नको, प्रत्येक घडीन घडीने घडी काल आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. घडीने घडी काल आपला आपला मृत्यूकडे चाललेला आहे. घडीने घडी काल आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. म्हणजे देहाच्या अंतकाळी आपल्याला कोणी सोडवला येणार नाही. इतरांच्या गोष्टी मग बोललो आपण, आपण मित्रांबद्दल बोललो, आपल्या दुःखाबद्दल बोललो, काहीही बोललो, आपल्या घरातल्या प्रपंचाच्या गोष्टी बोललो, तरी पण ते आपल्याला काय होणार आहे, आपला वेळ तेवढा तेवढा वेळ आपला फुकट गेला असं समजायचा. म्हणून आपल्याला इतर गोष्टींच्या बडबड न करताना आत्मचर्चाच करा. आत्मचर्चामध्ये माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती तेथे तिष्ठ तुम्ही नारदा. नारदाने प्रश्न केला, कुठं राहतो भगवंता? भगवंताने सांगितलंय, नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदय रवो मदभक्त यत्र गायंती तत्र तिष्ठ तुम्ही नारदा. माझे भक्त जेथे ठाई ठाई गातात, जेथे आत्मचर्चा करतात तेथे मी असतो. कैसे माझ्या गुन्हे झाले देशकाळात ते विसरले, आणि कीर्तने सुखे सुखी झाले आपण पचे. आपल्याच कीर्तनामध्ये आपण सुखी होतो, आपल्याच नामामध्ये आपण सुखी होतो. अनेक देवांचे नामं घेऊन आपण सुखी होणार नाही. आपल्या आत्मज्ञानास, आपल्या आत्मा हाच ईश्वर आहे आणि दिलेला आपला नाम हाच ईश्वर आहे. त्या नामामध्ये आपण एकरूप होऊन आपण सुखी होतो. कैसे माझ्या गुन्हे झाले देशकाळात ते विसरले, आणि कीर्तने सुखे सुखी झाले आपण पेचे. कृष्ण विष्णू हरु गोविंद या नामाचा निखल प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती तेथे तिष्ठो तुम्ही नारदा. माझी आत्मचर्चा जिथे आहे आणि जिथं अखंड भजन चालू आहे तिथे मी असतो भगवंता, भगवंत म्हणतो. झालेली सेवा आपले श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नाना बाबा, पांडुरंग दिवे बाबा यांच्या चरणी समर्पण.